चिपळूण शहर हे मुंबई गोवा या हायवेच्या मधलं सेंटरचं शहर आहे. वेगाने झपाट्याने वाढतंय, औद्योगिक रित्या देखील वाढतंय, शैक्षणिक सांस्कृतिक रित्या देखील खूप चांगल्या पद्धतीने वाढतंय. आज दीडशे वर्ष या नगरपालिकेतला होत आहेत आणि ह्या दीडशे वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्ताने या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी देखील एकशे त्रेपन्न कोटीची पाणी योजना मंजूर केली. त्याबद्दल मी त्यांचा आणि पालकमंत्र्यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करेन. माझी ह्या निमित्ताने दीडशे वर्ष पूर्ण होत असताना एक आग्रहाची मागणी आहे की इंग्रजांनी स्थापन केलेली ही नगरपालिका आणि तिथं असलेली अस्तित्वात असलेली बिल्डिंग देखील त्यांनीच बांधलेली आहे. वारंवार येणारा महापूर, वारंवार येणारा पाणी भरणं याच्यामुळे ही बिल्डिंग पूर्णपणे नादुरुस्त झालेली आहे. त्यामुळे बाब क्रमांक एकशे चौदाच्या नुसार मी इमारत तीस कोटीच्या इमारतीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे आलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी चिपळूण येथील सभेत देखील हा प्रस्ताव मंजूर करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मी अशी आशा करतो पालकमंत्री महोदय देखील आमच्या इथे आहेत, ते ह्या नगरपालिकेच्या या बिल्डिंगसाठी लवकरात लवकर निधीची पूर्तता त्यांच्या माध्यमातून व्हावी. चिपळूण हे शहर तळ्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. अनेक तळी डेव्हलप करण्याचं काम चालू आहे, काही तळी अजून डेव्हलप करायचे. या दीडशे वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्ताने ही तळी देखील चांगल्या पद्धतीने सुशोभित करून मिळावी. त्याचबरोबर वारंवार येणाऱ्या पुलामुळे ज्या संरक्षण भिंतीची कामं आहेत ती जर पूर्ण झाली तर पुराची तीव्रता कमी होईल. एक नलावडा बंधारा आम्ही बांधू शकलो आणि त्या बंधाऱ्यामुळे या शहरात येणारा पूर कमी प्रमाण झालं, ही देखील खूप अभिमानाची गोष्ट. या सगळ्यामुळे ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा विषय अतिशय गंभीर झालेला. वेळोवेळी इथं एकवीस पासून प्रत्येक अधिवेशनात हा विषय आग्रही माग मा-, मांडण्याचा प्रयत्न मी केलेला. या सभागृहात आश्वासनही दिलेलं आहे की ब्ल्यू लाईन रेड लाईन मध्ये मार्ग काढून तिथल्या असलेल्या इमारतीसाठी एकच शेवटचं महत्वाचं आहे,
श्री आनंद तिडके, बोला.
हा ब्ल्यू लाईन आणि याचा विषय देखील लवकरात लवकर सोपवून तिथं बिल्डिंगला बांधण्याची परवानगी आपल्याला मिळेल. याच पद्धतीने माझ्यामध्ये माझ्या मतदारसंघात देवरुख शहर येतं, तिथली देखील पाणी योजना बावन्न कोटीची सगळी पूर्तता होऊन टी एस पासून सगळ्या गोष्टी झाल्यात. निधीची पूर्तता करून तातडीने तिचा जी आर होणं देखील गरजेचं आहे. आज गुलाबराव पाटील साहेब इथं आहे, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन की ज्या ज्या योजना आणल्या, तीस गावाच्या आणल्या, वीस गावाच्या आणल्या, ग्रॅव्हिटीच्या योजना आणल्या, या प्रत्येक योजना त्यांनी तड लगेचच्या लगेच मंजूर केल्या. परंतु काही योजना आता निधी अभावी काही थोडंसं काम मागे पुढे राहिलेलं आहे, काही सुधारित आराखडा आलेले आहेत, ते सर्व आराखडे पूर्ण करणे आणि या नव्वद टक्के काम झाले, कुठेतरी दहा टक्क्याची कामं बाकी आहेत, ती कशा पद्धतीने पुरं होऊन पाण्याची समस्या आमची कशा पद्धतीने दूर केली जाईल या संबंधीची ह्या आहे. आणि त्याचबरोबर ज्या आमच्या ग्रॅव्हिटीच्या योजना होतात त्याला टॅपिंगची जी समस्या आहे ती देखील कायमस्वरूपी सॉल्व्ह करून मिळावी. अध्यक्ष महोदय, आपण बोलायला संधी दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
आनंद तिडके.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अ, पुरवणी मागणीवरती बोलण्यासाठी मी उभा आहे. मागणी क्रमांक एफ दोन, बाब क्रमांक एकशे एक, पान क्रमांक एकसष्ट. नगरविकास योजनेअंतर्गत नांदेड महानगरपालिका क्षेत्रातील वाढीव लोकसंख्या तसेच शहराच्या होत असलेल्या सर्वांगीण विकास विचारात घेता इतर मूलभूत सोयीसुविधा सोयीसुविधाबाबत सुरक्षित व सुरळीत वाहतुकीची दृष्टीने शहरात नव्याने पर्यायी रस्ते, अस्तित्वात रस्त्याचे रुंदीकरण तसेच वाहनस्थळ व्यवस्था.
सर्वांची नाव आहे.